निवडणुकीचं वारं जोरात वाहण्यास सुरुवात झाली आणि आपण जर पाहिलं तर जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांनी की ऑपरेशन लोटसच्या माध्यमातून अनेक बडे नेते भाजपामध्ये खेचल्यानंतर पुन्हा एकदा नगर परिषद निवडणुकीच्या माध्यमातून ॲक्टिव्ह झाला. भाऊ, कशी परिस्थिती आहे एकंदरीत जिल्ह्यात, किती ठिकाणी भाजप स्वबळावर लढते?
नाही, आपण सगळेजण पाहतोय जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षासाठी खूप चांगली परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा 12च्या 12 नगरपालिकामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार कमळ चिन्हावर लढतायत. बहुतांश ठिकाणी भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर लढतोय. काही ठिकाणी भारतीय जनता पक्ष आमच्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन लढतोय. खास करून आज कुर्डुवाडीमध्ये आपण बघता की RPI असेल, रासप असेल, अन्य काही सहकारी असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्षानं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये अख्खं वातावरण हे भारतीय जनता पक्षमय आहे. आपण पाहता गेल्या अनेक वर्षापासून जी लोकं सांगत होते की या जिल्ह्यामध्ये आमचंच चालतं, आमचंच राजकारण होतं, त्या पक्षांना संपूर्ण निवडणुकीमध्ये सगळ्या नगरपालिकेमध्ये स्वतःचं पॅनलही उभं करता आलं नाही. एवढी दयनीय अवस्था समोरच्या पक्षाची आहे. आमच्यापुढं प्रश्न आहे की लढायचं कोणापुढं, कारण ना तुतारी दिसते, ना मशाल दिसते, ना हात तर गायबच झालेला आहे. त्यामुळे आता कोणासोबत लढायचं, तर आमची लढाई आमच्यासोबतच होत्या.
महायुतीतल्या घटक पक्षासोबतच होते.
नाही, शेवटी ज्या ज्या ठिकाणी जे जे पक्ष सक्षम आहेत त्या त्या ठिकाणी लढाई करतात आणि ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी एकत्र येत आहेत. पण निवडणुकीनंतर आम्ही सगळे एकत्र असू.
पण भाऊ, एकंदरीत एकीकडे महायुतीमधला घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे गट मात्र आपल्यासोबत आला नाही, मात्र तुतारी सोबत गेलाय, कसं पाहताय?
आता याच्या बाबतीत मी सांगितलं की स्थानिक पातळीवर काय घडामोडी घडतात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, प्रत्येक गावातली समीकरणं वेगळे असतात, तेव्हा काय निर्णय घेतले जातात. परंतु एक विषय आहे की युतीतल्या सगळ्या घटक पक्षांनी युतीतल्या पक्षासोबत जावं हे सूत्रात बसतं, परंतु समोरच्या लोकांसोबत म्हणजे तुतारी असेल किंवा मशालीसोबत जाऊन युती करणं आणि त्यांना सोबत घेऊन लढणं हे तितकंसं संयुक्तिक वाटत नाही. पण ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या सगळ्या गोष्टी होत राहतात, स्थानिक परिस्थितीनुसार काही घटना घडत राहतात.
ज्या पद्धतीने भाऊ एकीकडे आपण महायुतीचं म्हणताय, पण दुसरीकडे कमालीचे आक्रमक वेदनादायी वक्तव्य करताना पाहायला मिळतात शहाजी बापू की असं का माझ्या बाबतीत होतंय, 15,000चा लीड मी दिलाय खासदारांना आणि मग असं माझ्याच बाबतीत का? कुठेतरी वेदनेचा विचार नाही करत तुम्ही त्यांच्या?
नाही, शहाजी बापू माझे खूप जवळचे मित्र आहेत, आम्ही दोघे सहकारी पण आहोत आणि सांगोल्याचं राजकारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, निवडणूक झाली की सगळी लोकं एकत्र असतात.
एकटं पाडले.
पण बापूंच्या बाबतीत मी सांगेन की बापूंनी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना सोबत घेऊन जायची जबाबदारी बापूंची होती. बापू ज्येष्ठ आहेत, त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा सांगोला शहरामध्ये त्याचं अस्तित्वच नाही, तर अशा पद्धतीच्या भूमिका घेऊन ते पुढे गेले. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी कुणाशी चर्चा न करता आपला स्वतःचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला. आता असं असल्यावर बाकीचे सगळे सहकारी कसे सोबत येतील? त्यामुळं त्या त्या परिस्थितीमध्ये सगळे एकत्र आलेले आहेत. याच्या पलीकडचा वेगळा काही विषय नाही.
मुख्यमंत्र्यांना भेटणार बोलतात,
बापूंनी व्यथित होण्याचं काहीच कारण नाही, कारण निवडणूक संपली 8-10 दिवसात पुन्हा आम्ही सगळे एकत्रच असू. मुख्यमंत्री महोदयांनाही भेटायला काहीच अडचण नाही, मुख्यमंत्री महोदय सगळ्यांना भेटत असतात. त्यामुळं बापूंचं हे लक्षात नंतर आलं की जनभावना वेगळी आहे, लोकभावना वेगळी आहे. आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करून चूक केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी बहुतेक असंच आहे ना, शेवटी आघाडी करायची असेल किंवा युती करायची असेल, युती करायची असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्याच्या विचाराने उमेदवार काढायला लागेल.
त्याच्यामुळं असं झालं.
त्यामुळे आम्ही सगळ्याच्या विचाराने उमेदवार काढला.
भाऊ, शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने आपण पाहिले एकीकडे ॲक्टिव्हवर आहात सध्या जिल्ह्याभरात आपली चर्चा आहे, दुसरीकडे काल प्रणिती शिंदेंनी थेट जाहीरच वक्तव्य करून टाकलं की DPDCच्या निधीच्या माध्यमातून 3 खासदारांना वगळलं जातंय. थेट आपल्याच ह्याच्यावर टीकेचे बाण सोडताना त्यांनी टक्केवारीचं देखील वक्तव्य केलं आपल्या संदर्भात.
ज्यांचं आयुष्य टक्केवारीत गेलं आहे त्यांना टक्केवारीच्या पलीकडे काही कळणार नाही. पण एक मी तुम्हाला सांगतो, पहिला गोष्ट की ते त्यांच्या उंचीप्रमाणे बोललेले आहेत, ते त्यांच्या क्षमतेप्रमाणे बोललेले आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. खासदार झाल्यापासून किती वेळा तुम्ही सोलापूरला आला, किती वेळा मतदारसंघात आला, लोक अडचणीत असताना त्यांच्यासोबत होता का? महापूर आला तेव्हा तुम्ही कुठं होता? महापुरातल्या लोकांची घरं वाहून गेली, शेती वाहून गेली तेव्हा तुम्ही कुठं होता? ती लोकं विस्थापित करायची होती तेव्हा तुम्ही कुठं होता? त्यावेळी तुम्ही लोकांच्या सोबत कधी आला नाही, ज्यांनी तुमचं काम केलं त्या लोकांना कधी भेटला नाही. आणि हळूहळू हळूहळू त्यांना एक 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 करत आता त्या मोकळ्या झालेल्या आहेत. त्यामुळं ते फ्रस्ट्रेशन आहे. आणि विकास कामाच्या बाबतीतला एक गोष्ट म्हणाल, कुठलंही विकास काम कुठल्याही नेत्याच्या नावे मंजूर होत नाही. विकास काम हे त्या त्या गावाच्या नावे मंजूर होत असतं, त्या त्या परिसरातल्या विकास कामाचं नाव असतं. त्यामुळं माझ्याच पत्रावर दिलेली विकास कामं मंजूर करावीत हे कुठली नाही, ही कुठली पद्धत आहे?
असा त्यांचा हट्ट आहे का?
हा हट्ट आहे. आणि जे काम मंजूर झालेलं आहे ते सोलापूर शहरातलं नाही, DPDCच्या माध्यमातून सांगावं त्यांनी की हे काम नको आहे आम्हाला, हे काम चुकीचं आहे, आणि मग दुसरं काम सुचवावं. त्यामुळं आता हे फ्रस्ट्रेशन आहे, आत्मपरीक्षण करावं त्यांनी. आपली सत्ता असताना आपण विरोधी पक्षाच्या आमदारांच्या म्हणण्याप्रमाणे किती विकास कामं दिली याचा विचार केला पाहिजे. मला पण अनुभव आहे ना.
कुठं तर ओमराजेंचंही नाव घेतलं, धैर्यशील मोहिते पाटलांचं.
अजिबात नाही. ओमराजेचे आमचे खूप चांगले संबंध आहेत. आता कुणाचं नाव घेऊन पडायचं कारण मागं राहिलंच नाही नाव घ्यायला कोण, त्यामुळे आपलं कुणाचं तरी नाव घ्यायचं आणि कुणाचं नाव घेऊन सोबत जायचं असा विषय येतो.
हां
आपण एकदा पाठीमागं वळून बघा, आधे इधर आधे उधर, पीछे सगळं.
भाऊ, ज्या पद्धतीनं पाहिलं तर ऑपरेशन लोटसला कुठं तर ब्रेक लागलाय. ज्या पद्धतीने दिलीप माने असतील, मंत्री, माजी आरोग्यमंत्री असलेल्या तानाजीराव सावंतांचे बंधू असलेल्या शिवाजीराव सावंतांच्या देखील पक्षप्रवेशाला ब्रेक लागलाय.
हे बाबा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की योग्य वेळी योग्य औषध द्यायला लागतं, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला लागतात.
काय कारण आहे?
त्यामुळं लोटस ऑपरेशन कधी थांबणार नाही. योग्य वेळी त्यांचेही निर्णय घेतले जातील, योग्य वेळी त्यांना पक्षातही घेतलं जाईल. त्यामुळं कुठल्या टप्प्यावर कुणाला घ्यायचं आहे, कुठल्या टप्प्यावर कुणाला घ्यायचं आहे याचा विचार निश्चित आमच्याकडे आहे. त्यामुळं असं काही थांबणार नाही, काळजी करू नका. भारतीय जनता पक्ष येणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात या जिल्ह्यातला सर्वोत्तम सगळ्यात मोठा पक्ष असेल आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे पाठीमागच्या निवडणुकीचा विचार केला तर एकही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर नव्हती. आता मी खात्रीने सांगतो की 12तली एकतर बिनविरोधच झालेली आहे, राहिल्या 11, 11च्या 11 नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल. अगदी 19-20 एका दुसरीच नगरपालिका इकडे तिकडे जिथं आम्ही फाईट करतोय.
बाय.
गोडवाडीचं उदाहरण घ्या, जिथं आमचं पॅनलच उभं राहणार नाही म्हणून सांगत होते, ते पॅनलही उभं राहिलं. आणि निवडणूक कशी असते हे आता आपण पाहू.
हे होते पालकमंत्री जयकुमार गोरे, ज्या पद्धतीनं ठोसपणे आत्मविश्वास व्यक्त करताना पाहायला मिळतात की कुर्डुवाडी नगर परिषद असेल अथवा जिल्हाभरामध्ये कमळ जे आहे ते ताकदीनं फुलेल असा आत्मविश्वास जो आहे तो TV9शी बोलताना व्यक्त केला. आणि एकंदरीत ऑपरेशन लोटसला ब्रेक नव्हे तर योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल अशी सूचक प्रतिक्रिया देखील देताना शहाजी बापूंना देखील टोला लगावल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. माझे सहकारी कॅमेरा पर्सन शफीक शेखसह मी संदीप शिंदे, TV9 Marathi, Kurduwadi, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.